उगाच भरते.
हाय नमस्कार. तर चला बघा आपलं काय चाललंय अलीकडे. तर बघा इथं एका ताईनं मला सांगितलं तसं त्यात लसूण, जिरी, कांदा आणि मिरची टाकली आहे. तर इथं तेल ठेवलंय, बघू आपण कसं होतं ते भजी. आता मिक्सरमधनं काढलंय. हां
नवीन आणलेलं आहे का ते दुपारी का जुना आहे?
हम्म, नाही
एवढा खराब कसं काय झाला?
त्याच्याकडे काय घरात चमचा राहत नाही, वाटी राहत नाही, परात राहत नाही, सगळं चिमटून टाकतंय पोरगं.
मळून गेला तो.
नाही ती वरची डिझाईन काढून टाकली ते.
स्टॉप.
म्हण.
तर हे बघा मकाचं आपलं भजी कसं आहे इथं.
पावसामुळे दोन तीन वर्षात लय वाढलं. या दोन तीन वर्षात पाऊसच नाही. गेल्या वर्षी चांगला पाऊस पडलाय, यंदा मार्केटला लय फरक पडला.
तर यात हळद टाकली नव्हती म्हणून तर लय भारी खमंग वास सुटलाय बघा आता.
यंदा गेल्या वर्षी पावसामुळे यंदा मार्केट वाढलं.
आता हळद टाकायला लागली.
गेल्या वर्षी पाऊस चांगला झाला.
हम्म
हो, हालचाल होती, पाऊस पाणी असलं पाहिजे.
हम्म. काय होतंय, माणूस जवळचे पैसे खर्चतोय हो.
छान वाटायला लागले.
पाऊस जर चांगला पडला तर त्याला शेतातनं काय
बरोबर खुसखुशीत झाले तर का
चांगलं झालं.
झाले तर का?
तर चार रुपये येणार आहेत ह्याची खात्री पडते.
खत्री पट्टी.
आणि खात्री पडली की जवळचं पैसे माणूस काय तर करतोय इकडे तिकडे सुरुवात.
तर बघू आपण नक्की आता खाऊन कसं लागतं ते कसं नाही. तर केले तर आता पहिल्यांदाच
असं सोडलं.
सोललं आता इथं.
धूर कडवल झालंय का हे कॅमेऱ्यावर.
हम्म तिकडून धर की जरा लांब थोडा.
मुंगळा झाला. अयो. मुंगळा बसला. ए चावल.
आणलाय.
तर मम्मी सोडून घेते तो.
ए मावा.
आता काय सगळं आहे, मिरची आहे याच्यात सगळं आहे.
तर बघा एकदा घाणा केलता तर बाहेर नाना ते बसले, त्याच्यामुळे म्हणलं टेस्ट लागते का बघा, पण एक नंबर झालं म्हणते ते. तर ताई तुम्ही रेसिपी सांगितलेली तशी एक नंबरच आली बघा, सगळ्याला आपल्याला नावाजले ती. तर जसं तुम्ही सांगताल तसं केलंय मी.
मी कधी तर आपल्याला नाही तोंडाखाली चव लागते काय ना.
तर दाखव की बाहेर कशी पार्टी बसली भजे खायला,
नाही मापात जेवण आहे.
सगळे जेवायला जेवायला म्हणजे टेस्ट कर.
नाही, त्यांना लय नाद आहे मकाचा, मका करतोय.
टेस्टी करायला टेस्ट.
टेस्ट.
हे मकाची कणस लय खायचं सवय. तुम्हाला बी जाताना नाही दहा पंधरा.
आता मी पण एक हत्ती घेतलंय.
आता इथं सरळ जायची तुम्ही का करकंब आहे
असं दिसतं बघा. अरे डोळे लाईट असं
हे डायरेक्ट पुन्हा
मग इथं जाताना
दिसतंय.
कधी आपल्या सकाळ वेळ वेळ गेला, भेटलो नाही त्यांना परत.
राहा आता दोन दिवस काय ते कसं जाताना काय आता राहा
नाही नाही,
आपलं म्हणलं पहिल्यांदाच आहे, कसं लागतंय आणि कसं नाही एकदा बघा म्हणून आपलं थोडंच केलं तर दोन कणसाचं.
रोज यावं लागतं शिवाय. परत काय काम नसतं.
तसं नाही.
ती काकूची बहीण असं बारामती.
तर पोहे केल्या सगळ्यांनी म्हणते ते की उभा कांदा उभा कांदा, पण मी उभाच कांदा चिरत असते.
होणार तर मला प्रॉब्लेम
आमच्यात आवडतं उभा कांदा, बारीक आहे कोण चिरत नाही कांदा. जे ते गावाकडली पद्धत असते रानातले राहणारे.
कांदा टाकला नाही काय?
नाही.
ते पेपर सगळे तिथं आहेत
बर.
बोरगावला बॅगच ओरिजिनल.
तर बघा.
बोरगाव ठेवली घरी.
तिथं क्वालिटी इकडे.
आता बघा शेवटचा घाणा चालू आहे, पण भाजत आलाय आणि इथं एवढंच राहिलं आहे.
आपल्या पिशव्या तुटलेल्या चपल्या गोळा करायच्या तुटलेल्या आणि ती खाली एक पिशी हप्ता जायची.
सगळ्यांनी टेस्ट करून हा हे पण करते.
बर, दोन चपल्या लावल्या की.
दोन चपल्या लावायचं पाण्याखाली, पायलाच पाणी घ्यायचंय का ना त्या खाली,
मस्त लागते.
दोन.
आणि मस्त
ह्या आधी आम्ही कधी नाही केलं असलं का ना मम्मी?
हम्म.
तसं ती घर तर अंगावर
थांब, लय कालवा आहे बाहेरचं. घरातले आपला कालवा बसलाय, त्याच्यामुळं का तर हे असं नक्की झालंय. तुम्ही बी करत जावा, मी बी केलंय.
पहिलं वाकडायला आमच्याकडे दोन हजार सहाला घरी आला.
तर कसं झालंय नक्की सांगत जावा. जसं मला येतंय का नाही तसं मी करत असते.
दोन हजार कॉलेज.
तर चला आता घरात. काय नान लागलं हो
चांगलं, एक नंबर लागलं.
आजोबा, कसं लागलं? हे पाहून आले तर बाबा पुण्यावर ना.
छान लागलं. मीच मीच खाल्लं पहिले लोकांनी.
<laughs> एक नंबर लागलं का
हम्म.
बेस्ट, एक नंबर झालं.
तुम्हाला? चांगलं लागलं तुला रे? तर हे ही प्लेट भरून दिलं तर ह्यांना एवढं, तर तेवढं काय एक ठेवलंय
पाहुणं मग
चालू आहे की.
हाय का? तर अजून आणून देऊ का कसं मग?
बस बस.
बस म्हणते ते आता.
नाही, भरपूर झालं.
तर इथं चाललंय तायडाचं खायना. कसं लागतंय ताय ग?
एकदम छान लागते.
त्या मावाला जरा धन्यवाद कर.
Thank you माऊ.
नऊच्या आसपास
आणि एक जण आलता माझ्याकडे आता आम्ही येताना निघताना आला
तर ताई असंच सांगत जावा मला रेसिपी करायला कसं काय करायचं कसं नाही.
हा.
तर जेव्हा जसं मला जमल तसं मी करत जाईन.
पाच हजार
तर मी तुम्हाला अजून एकदा सांगते, मी ह्याच्यात हिरवी मिरची
पुन्हा मला ह्या आठवड्यात वीस पंचवीस जण हटकाय झाले. पुन्हा नंतर फोन करा, माल आहे का बाबा.
मी ह्याच्यात हिरवी मिरची, लसूण, एक कांदा, जिरी, मोहरी आणि हळद हो का इथं, आणि त्यात थोडं सोहना टाकला होता आणि मग त तळलं होतं.
आणि जी जोडीदार होती त्यांच्याकडे त्या काय गावात आधी जवळजवळ सत्तर घरकुल नवीन होती. सत्तर घरकुल म्हणजे चार लाख
तर हे रानातले आपल्या टमाटे आणले, आपल्या नव्ह लोकांचे.
आता चालू, पण मालच नाही.
सकाळी टमाटे आणले होते. हिरवी मिरची आपण रानातनं तोडून आणले होते.
पंढरपूर म्हटलं की संपत आल्या माल. आणि जी मोठी धंदेवाली होती का त्यांनी एक लाखात आणली.
हो का.
पाऊस कधी तसाच अजून सगळ्या बाट्या बाट्या त्यांनी मालच विकला नाही.
तर अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत जाईन.
लोकांनी त्यांना माहिती आहे हो, ही माल उडू द्यायचा आधी आता कडचा सगळा पुन्हा.
तर चला आता बाय.